आपले स्वप्न सत्य करणारं घर चुंचाळेमध्ये आणि सुखद स्थळावर सिद्धी हाईट्स, तुमचे स्वप्नाचे घर. सुखसुविधा आणि श्रेष्ठता सिद्धी हाईट्समध्ये सगळं आहे. तर संपर्क करा 9404209743 वर.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहराच्या तापमानाचा आलेख हा चढता असून गेल्या 3 ते 4 दिवसांपासून दररोज कमाल आणि किमान तापमानात मोठी वाढ होतीये. त्यामुळे रात्रीचा उकाडा देखील वाढला असल्यानं नाशिककर चांगलेच त्रस्त झालेले आहेत. शनिवारी 13 एप्रिल रोजी 37.7 अंश सेल्सिअस तर रविवारी 38.4 अंश सेल्सिअस असं तापमान नोंदवलं गेलं. त्यानंतर तिसऱ्या दिवशी देखील तापमानाचा आलेख चढताच राहिला. काल सोमवारी 15 एप्रिल रोजी कमाल तापमान 40.4 अंश इतकं नोंदवलं गेलं. त्यामुळे हा सोमवार यंदाच्या मोसमातील आत्तापर्यंतचा सर्वाधिक उष्ण दिवस ठरला. यावर्षी या अगोदर 28 मार्च रोजी 39.2 अंश सेल्सिअस कमाल तापमान नोंदवलं गेलेलं होतं. कमाल तापमानाबरोबरच किमान तापमानात देखील वाढ होतीये. शनिवारी असलेल्या 18 अंश सेल्सिअस किमान तापमानात वाढ होऊन रविवारी 18.4 अंश सेल्सिअसची नोंद झाली आहे. सोमवारी त्यात थेट 5 अंश सेल्सिअसनं वाढ होऊन ते 23.3 अंश सेल्सिअसनं नोंदवलं गेलं. शहर आणि जिल्ह्यात ढगाळ वातावरण, त्यातच कमाल आणि किमान तापमान देखील वाढत असल्यानं प्रचंड उकाडा काल जाणवत होता. वातावरणातील वाढता उष्मा आणि रात्री जाणवणाऱ्या उकाड्यामुळे शहर आणि जिल्हावासीय चांगलेच हैराण झाले आहे. यंदाच्या मोसमात पावसाचं प्रमाण कमी राहिल्यामुळे शहर आणि जिल्ह्यातील 3 वर्षाच्या तुलनेत यावर्षीचा उन्हाळा अधिक प्रखरपणे जाणवतोय. उन्हाळ्याचा पुढील 1.5 महिना अजून शिल्लक असून शहराचं तापमान 40च्या पुढे आत्ताच गेल्यामुळे मे महिन्यात पारा याही पुढे जाण्याची शक्यता वर्तवली जाते. तर उत्तर मध्य महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्रातील नाशिक, धुळे, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, पुणे या भागात ढगांच्या गर्जनेसह पाऊस होण्याचा अंदाज 17 ते 19 एप्रिल या काळात वर्तवण्यात आलेला आहे. तर नाशिकच्या मालेगाव, नांदगाव, येवला, मनमाडसह काही भागात आज 16 एप्रिल रोजी मेघगर्जनेसह वादळी पाऊस होण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.